जास्तीत जास्त लवकरात लवकर अशा लोकांना म्हणजे त्यांना कुठली शिक्षा द्यावी, त्यांना एकच म्हणजे फाशीशिवाय दुसरी काही शिक्षा असू शकत. एक देशाला देशाचं काम केलं चव्हाण साहेबांच्या माध्यमातून असेल तर असे अनुचित प्रकार भविष्यकाळात होताच कामा. त्या भागातल्या ज्या भागात ह्या घटना घडल्या त्या भागातल्या लोकांना तिथं ज्यांना काय माहिती असेल या संदर्भात तर त्यांनी जरूर ती माहिती इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडे द्यावी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दोषी कोणी जरी असला तर व्यवस्थित पोलिसांनी किंवा जे काही शासकीय यंत्रणांनी चौकशी करावी. असे अनुचित प्रकार होता कामा नये, घडता कामा नये आणि कोणी जरी असलं तरी शिक्षाही झाली पाहिजे. कारण की सातारा जिल्ह्याची जर एकंदरीत परंपरा जर पाहिली तर ह्या जिल्ह्याने केवळ महाराष्ट्रालाच नाही, एक देशाला देशाचं काम केलं. चव्हाण साहेबांच्या माध्यमातून असेल असे नेते होऊन गेले वेगवेगळे संपूर्ण सांस्कृतिक क्षेत्रात, ह्या निरनिराळ्या क्षेत्रात महाराष्ट्रालाच जर त्यांनी या जिल्ह्यांनी पहिल्यापासून प्रतिनिधित्व केलंच आहे. आणि दुर्दैवाने असं जर घडत असेल तर असे अनुचित प्रकार भविष्यकाळात होताच कामा नये. आणि त्यात करता मी उद्या मुख्यमंत्र्यांशी बोलणारच आहे, किंबहुना आज मला त्यांच्याशी संपर्क साधता आला नाही, पण मला खात्री आहे की त्यांनी ते यंत्रणा जे कोण जे असतील शासकीय यंत्रणा ते कुठेही कमी पडणार नाही. आणि माझं विनंती राहील संपूर्ण त्या भागातल्या ज्या भागात या घटना अशा घडल्या त्या भागातल्या लोकांना तिथं ज्यांना काय माहिती असेल या संदर्भात तर त्यांनी जरूर ती माहिती इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडे द्यावी आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर अशा लोकांना म्हणजे त्यांना कुठली शिक्षा द्यावी, त्यांना एकच म्हणजे फाशीशिवाय दुसरी काही शिक्षा असू शकत नाही.
पोलीस पोलिसांचं काम करतायत, सगळे तपास चालले, पण मात्र ह्याच्यात राजकारण करून ठराविक लोकांना टार्गेट केलं जाते असं वाटतंय तुम्हाला?
नाही, असं आपण निदर्शन आणून द्या. जर आपल्याला असं वाटत असेल, कोणी जरी असलं, कुठल्या पदावर जरी असलं, तर माझ्या परीने एक नागरिक, जबाबदार नागरिक या नात्याने मी वाटेल त्या परिस्थितीत त्यांना, त्या कुटुंबाला, त्या लोकांना न्याय मिळवून देणार, हे मी माझं कर्तव्य समजतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.